या निवडणुकीत मनसेची पार वाट लागली आहे. राज ठाकरेंचं काय चुकलं? अमित ठाकरेंना लॉन्च करण्याआधी मैदानाची योग्य चाचणी करण्यात आली नाही का? मनसेचं इंजिन चिन्ह जाणार का? आणि राज ठाकरेंचं पुढे काय होणार? या सगळ्या प्रश्नांना या निवडणुकीनं जन्म दिलाय. राज ठाकरेंच्या कारकिर्दीला निर्णायक वळण देणारी ही निवडणूक होती. राज ठाकरेंना पुन्हा नव्यानं प्रवास सुरू करावा लागेल असा कौल या निवडणुकीनं दिलाय. पाहुयात मनसेचं काय होणार आणि मनसेचं इंजिन यार्डात का जाणार?
आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून सर्वांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आव्हान आपल्यासमोर करतो.
राज ठाकरेंचं हे आवाहन मतदारांनी अक्षरशः धुडकावून लावलं. एवढंच नव्हे तर मनसेचं इंजिन यार्डात पाठवण्याची तयारीच मतदारांनी केली. मनसेचा राज्यातून सुपडा साफ आणि पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या अमित ठाकरेंचाही पराभव असे दोन धक्के राज ठाकरेंना बसले. मनसेनं जवळपास 123 उमेदवार रिंगणात उतरवले होते. आम्ही सत्तेत बसू म्हणणाऱ्या राज ठाकरेंचा एकही आमदार निवडून आला नाही. कल्याण ग्रामीणमधून राजू पाटील यांनाही त्यांची जागा राखता आली नाही. 2019ला लावरे तो व्हिडिओ म्हणत काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूने असलेल्या राज ठाकरेंनी 2024 मध्ये भाजप आणि शिंदे सेनेशी जवळीक साधली. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होता. सातत्यानं भूमिका बदलणं, धरसोड वृत्ती आणि लोकांचे प्रश्न मांडण्यात नसलेलं सातत्य यामुळे मनसेला अपयश आल्याची चर्चा आहे.
नाही, raj thackeray यांनी बाहेर पडून ज्यावेळेस स्वतंत्र पक्ष स्थापन केला, निश्चितपणे त्यांच्याबद्दल आकर्षण होतं. आजही त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आकर्षण आहे, परंतु निवडणुकीच्या राजकारणात ते स्वतःलाच गांभीर्याने घेत नाहीत बऱ्याचशा वेळेस. त्यामुळे लोक गांभीर्याने घेतील त्यांना असं मानणं चुकीचं ठरेल. 2009च्या निवडणुकीत त्यांना चांगलं यश मिळालं होतं. पहिल्याच निवडणुकीत 13 आमदार निवडून आले होते त्यांचे, परंतु पुढे ते यश टिकवता आलं नाही त्यांना. महापालिकेत मुंबई टिकवता आलं नाही. नाशिकमध्ये एक त्यांना चांगला जनाधार मिळाला होता, पण सातत्य भूमिकेत राहिलं नाही. मग 2014ला त्यांनी मोदींना पाठिंबा दिला, 19ला ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससाठी प्रचार करत होते. या सगळ्या भूमिकांमुळे त्यांचा कुठलाच एक जनाधार निश्चित झालेला नाही. अजूनही त्यांच्या व्यक्तिमत्वाचं आकर्षणामुळे गर्दी होईल, पण ते मतात रूपांतर करण्यासाठी एक अजेंडा लागतो. त्याच्यासाठी आपल्याला एक कन्सिस्टन्सी किंवा लागते की प्रत्येक सतत 5 वर्ष तुम्हाला कार्यकर्त्यांना एक कार्यक्रम द्यावा लागतो. केवळ निवडणुकीच्या काळात येऊन 4 भाषणं घेऊन लोक आपल्याला निवडून देतील हा समजच चुकीचा आहे मुळात.
राज ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का बसला तो माहीम मतदारसंघात. पहिल्यांदाच निवडणूक लढणाऱ्या अमित ठाकरेंसाठी मनसेनं योग्य गृहपाठ केला नव्हता का असाही प्रश्न आहे.
दादर माहीम मतदारसंघात ठाकरे गटाच्या महेश सावंतांचा विजय झाला. 18व्या फेरी अखेर ठाकरे गटाच्या महेश सावंत यांना 46,579 मतं मिळाली. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या शिंदे गटाच्या सदा सरवणकरांना 45,239 मतं मिळाली, तर 30,703 मतांसह अमित ठाकरे तिसऱ्या नंबरवर राहिले. दादर माहीममधील एक गठ्ठा मुस्लिम मतं ठाकरेंना मिळणार आणि मराठी मतांमध्ये शिंदे गट, ठाकरे गट आणि मनसे अशी विभागणी होणार होती. या मतविभाजनाचा फटका मनसेला बसला आणि अमित ठाकरे पहिलीच निवडणूक हरले.
शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांच्याशी राज ठाकरेंचं शेवटपर्यंत बोलणं झालं नाही. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सदा सरवणकर यांनी राज ठाकरेंची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र राज ठाकरेंनी ही भेट नाकारली. दुसरीकडे 2019 साली आदित्य ठाकरे वरळीमधून लढले. यावेळी वरळीतून राज ठाकरेंनी उमेदवार दिला नाही, मात्र अमित ठाकरेंच्या बाबतीत काकांनी मात्र मदत केली नाही.
अमित ठाकरेंच्या पराभवामुळे raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यातलं वितुष्ट वाढण्याची शक्यता आहे.
नाही, ज्यावेळेस आदित्य ठाकरे यांचं लॉन्चिंग झालं त्यावेळेस मनसेने त्यांच्याविरुद्ध उमेदवार दिला नव्हता. त्यांची पहिली निवडणूक आहे, ठाकरे घराण्यातला एक माणूस पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय म्हणून त्यांनी त्यावेळेस उमेदवार दिला नव्हता. तशीच अपेक्षा त्यांची यावेळेस निश्चितपणे उद्धव ठाकरे यांच्याकडून असावी. पण उद्धव ठाकरे यांचं राजकारण मधल्या काळातलं जे बदललेलं आहे त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक जागा महत्त्वाची होती. किंबहुना या दोघांच्या लढतीत आपला उमेदवार निवडून येऊ शकतो याचा अंदाज त्यांना होता, कारण त्यांची ज्या मतांवर सध्या मदार आहे ती मतं जर आपण कायम ठेव आपल्याकडे आली आणि आपल्या पूर्वीच्या मतातली थोडी बहुत मतं मिळाली तर आपण निवडून येऊ शकतो, त्याचा त्यांना अंदाज आला असावा. त्यामुळे नात्यापेक्षा आपला नंबर हा जास्ती त्यांनी बघितला असावा आणि त्यामुळे त्यांनी ही निवडणूक लढवली. त्यामुळे पुढच्या काळामध्ये निश्चितपणे याच्यामुळे ठाकरे बंधूंमधला जो दुरावा आहे तो आणखी वाढेल, त्याच्यातले जे काही व्यक्तिगत ओलावा असतो नात्यातला तो पण कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
2009 साली 13 आमदार निवडून आल्यानंतर राज ठाकरेंनी राजकीय पक्षांची झोप उडवली होती. त्यानंतर 2014 आणि 2019च्या निवडणुकीत मनसेचा एक आमदार निवडून आला होता. आता एकही आमदार निवडून न आल्यानं मनसे पक्ष आणि चिन्ह धोक्यात आलंय. कुठल्याही पक्षाला त्याची मान्यता टिकवून ठेवण्यासाठी निवडणुकीत 8% मतदान किंवा एक आमदार, 6% मतदान किंवा 2 आमदार, 3% मतदान किंवा 3 आमदार गरजेचे असतात. मात्र मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही आणि मनसेचा वोट शेअर आहे 1.55%. त्यामुळे मनसेचं इंजिन चिन्ह जाण्याची शक्यता आहे.
आता राज्यात माझ्या माहितीप्रमाणे 9.70 कोटी हे राज्यातील एकूण मतदार आहेत. त्यापैकी 6.78 कोटी जणांनी मतदान केलेलं आहे, ही माझी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे. तर त्याप्रमाणे 48 लाख मतं मनसेला मिळवावे लागतील, पण मला वाटत नाही त्यांना एवढे मतं मिळाले असेल. त्यांना काही ते 1-1.5 लाख मतं मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांची मान्यता संदर्भात आयोगाला निश्चित फेरविचार करावा लागेल. तर आयोग या प्रकरणामध्ये त्या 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 पक्षाला नोटिसेस पाठवतील आणि ती माहिती त्यांच्याकडून घेण्यात येईल की तुमची मान्यता का रद्द करण्यात येऊ नये, आणि पक्षाचं उत्तर घेऊन या निकषाप्रमाणे त्यांची मान्यता रद्द केली जाईल. आणि मान्यता रद्द होणं म्हणजे विशेष काही नाही, त्यांचं नाव जात नाही, फक्त जे चिन्ह आहे आता त्यांना जे इंजिन जे चिन्ह as a matter of right मिळालेलं आहे कायद्याप्रमाणे ते त्यांना मिळणार नाही, त्यांना फ्री चिन्ह घ्यावं लागेल.
या निवडणुकीनं दोन्ही ठाकरेंना धक्का दिलाय. त्यामुळे ठाकरे एक होते तेव्हा सेफ होते का अशी चर्चाही सुरू झाली आहे. तसे सूर राजकीय वर्तुळात उमटू लागलेत.
मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचं काम यापुढे कोणीही करू नये. मराठी माणूस आम्हाला माफ करणार नाही. मराठी माणसांच्यासाठी मग प्रकाश आंबेडकर जे असतील, प्रकाश आंबेडकरांना मानणारा वर्ग हे मराठीच आहे ना. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये कोणी बाहेरचे लोक येऊन त्यांना मतदान करणार नाही. प्रत्येकानं मग काँग्रेसला असेल, राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग हा मराठीच आहे. अनेक ठिकाणी असं लक्षात आलंय, मनसेला मानणारा वर्ग हा मराठी आहे. आम्हाला सगळ्यांना भविष्यामध्ये महाराष्ट्र वाचवण्यासाठी खूप गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील. आजचा निकाल, कालचा निकाल मी त्याला निकाल मानत नाही बरं का, जनतेचा कौल मानत नाही.
आता प्रश्न हा की मनसे पुढे काय करणार? पुढच्या काही महिन्यात महापालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका लागतील, त्यावेळेस मनसेची भूमिका काय असेल?
निश्चितपणे त्यांना विचार करून एक भूमिका आपली ठरवावी लागेल. या पुढच्या काळात भाजपाबरोबरच राजकारण करायचं असेल तर त्या दृष्टीने काही मोर्चे बांधणी करावं लागेल. त्यांच्यासाठी सगळ्यात पहिली संधी जी असणार आहे ती असणार आहे मुंबई महापालिका निवडणूक. त्या महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने आत्तापासून तयारी करावी लागेल. म्हणजे तुम्ही शरद पवारांना बघाल यापूर्वीच्या निवडणुकामध्ये तर ज्या दिवशी मतमोजणी होते त्याच दिवशी ते दुसऱ्या निवडणुकीच्या नियोजनासाठी बाहेर पडतात, असा त्यांचा इतिहास आहे. त्या पद्धतीने पुढच्या जे आता 4-5 महिन्यात कदाचित मुंबई महापालिका लागतील, मुंबईसह राज्यातल्या अन्य महापालिका लागतील, त्याच्या पाठोपाठ जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील आणि या निवडणुकांच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं केडर उभं करावं लागणार आहे. पण ते ऐन वेळेला त्यावेळेस जाऊन प्रचार करून किंवा काही लोकांना तिकीटं देऊन ते उभं राहणार नाही, त्याच्यासाठी आत्तापासून ती भूमिका घ्यावी लागेल.
एकीकडे मनसेचं या निवडणुकीमध्ये पार पानिपत झालंय, दुसरीकडे शिवसेना शिंदेंची असा निकाल या विधानसभा निवडणुकीनं दिलाय. महाराष्ट्राचं राजकारण ठाकरे नावाभोवती आतापर्यंत फिरलंय. आता महाराष्ट्राच्या राजकारणातला ठाकरे फॅक्टर अधोरेखित करण्याची संधी दोन्ही ठाकरेंकडे आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.